धामणगाव रेल्वे येथे सहदुय्यम निबंधक कार्यालयाच्या वतीने दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी जनसंवाद व जनता दरबार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. तुकडेबंदी अधिनियमातील सुधारणा आणि त्याबाबत जनजागृती करण्याच्या उद्देशाने हा जनता दरबार पार पडला. जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी तुकडेबंदी अधिनियमात महत्त्वपूर्ण सुधारणा केल्यानंतर जनतेपर्यंत त्या पोहोचवण्याचा हा उपक्रम होता. गेल्या साठ वर्षापासून प्रलंबित असलेला तिढा अखेर सुटला असून पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे पासष्ट ते पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीत प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी क्षेत्रात झालेले मालमत्ता व्यवहार आता नियमाकुल करण्यात येणार आहे. maharashtra शासनाने सुधारणा कायदा दोन हजार पंचवीस मंजूर केल्यानंतर नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. कार्यक्रमाला नगराध्यक्ष अर्चना रोठे, विलास बुटले, दर्शन राठी तसेच अध्यक्ष जे टी आर अनिल औतकर यांची प्रमुख उपस्थिती होती. मान्यवरांनी अधिनियमातील तरतुदी नागरिकांना सविस्तर समजावून सांगितल्या. दरम्यान धामणगाव शहराच्या नवनिर्वाचित नगराध्यक्ष अर्चना रोठे यांचा सत्कार करण्यात आला. त्यांनी शासनाबद्दल कृतज्ञता व्यक्त करत नागरिकांनी या उपक्रमाचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा असे आवाहन केले. या जनता दरबारात अशोक ढाले, तारिक खान, छंदक हगवणे, किशोर राऊत, एजाज भाई, अंकुश वराडे यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. जिल्हा कार्यालय प्रमुख यांच्या आदेशाने सहदुय्यम निबंधक एम के राठोड यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले. maharashtra TV twenty four करिता सचिन करडे, अमरावती.